नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी व्याकरणाचा अभ्यास करणार आहोत. या पाठातून तुम्हाला व्याकरण घटकांची माहिती होईल आणि त्यांचा तुम्ही लेखनात योग्य वापर करू शकाल. उदाहरणार्थ नामांचे प्रकार, सर्वनामांचे प्रकार, विशेषण व विशेष्य, विशेषणांचे प्रकार, क्रियापदांचे प्रकार, शुद्धलेखनाचे नियम इत्यादी. आज आपण शब्दांच्या जातीबद्दल अधिक माहिती घेऊयात. शब्दांच्या एकूण 8 जाती आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या 4 जातीत येणारे शब्द हे विकारी प्रकारचे असतात. ज्या शब्दांच्या रूपात लिंग, वचन, विभक्तीनुसार बदल होतो त्यांना सव्ययी शब्द किंवा विकारी शब्द असं म्हणतात. तर क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय यामध्ये येणाऱ्या शब्दांना अविकारी शब्द असं म्हणतात. अविकारी शब्द म्हणजे ज्या शब्दांच्या रूपात कधीही बदल होत नाही त्यांना अव्ययी शब्द किंवा अविकारी शब्द असं म्हणतात. यातील नाम आणि नामाच्या प्रकारांचा आज आपण अधिक अभ्यास करणार आहोत. तर नाम म्हणजे काय? तर व्यक्तीच्या, वस्तूच्या किंवा पदार्थाच्या ठेवलेल्या नावाला नाम असे म्हणतात. नामाचे 3 प्रकार आहेत. सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. चला तर सर्वप्रथम आपण सामान्य नाम म्हणजे काय ते पाहू. सामान्य नाम ज्या शब्दांवरून ठराविक वस्तू किंवा व्यक्तीचा बोध होत नाही तर त्या प्रकारातील किंवा जातीतील सर्व वस्तूंचा, व्यक्तींचा बोध होतो. त्यांच्यात समान गुणधर्म, सारखेपणा आढळतो. त्या नामांना सामान्य नाम असं म्हणतात. सामान्य नामाची काही उदाहरणे पाहू म्हणजे आणखी लक्षात येईल. मुलगी, पर्वत, झाड, नाटक, मुलगा, नदी, गाव ही सर्व सामान्य नामाची उदाहरणे आहेत, कारण या शब्दांवरून आपल्याला गटाचा बोध होत आहे. दुसरा जो प्रकार आहे तो आहे विशेष नाम. ठराविक वस्तूंना किंवा व्यक्तींना दिलेल्या नावांना विशेष नाम असं म्हणतात. विशेष नामातून विशिष्ट वस्तू किंवा व्यक्तींचाच आपल्याला बोध होतो. उदाहरणार्थ गंगा. गंगा हे एका नदीचे नाव आहे. हिमालय हे एका पर्वताचे नाव आहे. पूर्व हे दिशेचे नाव आहे. महाभारत हे ग्रंथाचे नाव आहे. अथर्व हे मुलाचे नाव आहे. भगतसिंग हे एका व्यक्तीचे नाव आहे. आलं का लक्षात?
तिसरा जो प्रकार आहे तो आहे भाववाचक नाम. ज्या नामांवरून आपल्याला व्यक्ती, वस्तू, पदार्थ यांच्यातील भाव, गुणधर्म व स्वभाव वैशिष्ट्ये यांचा बोध होतो त्या नामांना भाववाचक नामे म्हणतात. या शब्दातील भाव आपल्याला समजून घ्यावा लागतो, तो दृश्य स्वरूपाचा नसतो, म्हणजे तो आपल्याला दिसत नाही. आता आपण भाववाचक नामाची काही उदाहरणे घेऊ आणि समजून घेऊ. धूर्तपणा. कोल्ह्याने धूर्तपणाने आपली सुटका करून घेतली, म्हणजे येथे धूर्तपणा हे कोल्ह्याचे स्वभाव वैशिष्ट्य आहे, त्यामुळे ते आहे भाववाचक नाम. धूर्त हे विशेषण, तर धूर्तपणा हे भाववाचक नाम. शौर्य. सैनिक शौर्याने लढले, यामध्ये सैनिकांचा गुणधर्म आहे शौर्य, म्हणून हे देखील एक भाववाचक नाम आहे. शूर हे विशेषण आणि शौर्य हे भाववाचक नाम. यासारखी इतर भाववाचक नामांची उदाहरणे आपण पाहू. चपळाई, गोडी, हुशारी, औदार्य, नाविन्य इत्यादी. नामांचे सर्व प्रकार तुम्हाला आता समजले असतीलच. तर छोट्या खेळातून आपण याची आता उजळणी करूयात. इथे 3 फुले आहेत आणि त्यांच्या पाकळ्याही आहेत. कोणत्या फुलाची कोणती पाकळी आहे ते आता तुम्हाला ओळखायचं आहे. पहिले फूल आहे सामान्य नामाचे, दुसरे फूल आहे विशेष नामाचे आणि तिसरे आहे ते भाववाचक नामाचे. चला तर हा खेळ खेळूया. मुलगी या शब्दावरून आपल्याला गटाचा बोध होतो, म्हणून हे आहे सामान्य नाम. पर्वत या शब्दावरूनही आपल्याला गटाचा बोध होतो, त्यामुळे हे देखील आहे सामान्य नाम. राम एका व्यक्तीचे नाव आहे, त्यामुळे हे आहे विशेष नाम. चपळाई हे स्वभाव वैशिष्ट्य आहे, कोणाचा तरी गुणधर्म आहे, म्हणून हे आहे भाववाचक नाम. राधा मुलीचे नाव आहे, त्यामुळे ते आहे विशेष नाम. हुशारी स्वभाव वैशिष्ट्य आहे, त्यामुळे ते आहे भाववाचक नाम. फूल या शब्दावरून गटाचा बोध होतो, म्हणून हे आहे सामान्य नाम. अथर्व एका मुलाचे नाव आहे, त्यामुळे हे आहे विशेष नाम. शौर्य स्वभाव वैशिष्ट्य आहे, त्यामुळे ते आहे भाववाचक नाम. दातृत्व स्वभाव वैशिष्ट्य किंवा गुणधर्म आहे, त्यामुळे हे आहे भाववाचक नाम. गुलाब एका फुलाचे नाव आहे, त्यामुळे हे आहे विशेष नाम. गंगा नदीचे नाव आहे, त्यामुळे ते आहे विशेष नाम.
औदार्य स्वभाव वैशिष्ट्य आहे, त्यामुळे हे आहे भाववाचक नाम. गाव या शब्दावरून आपल्याला गटाचा बोध होतो, म्हणून हे आहे सामान्य नाम. नदी या शब्दावरूनही आपल्याला गट समजतो, म्हणून हे आहे सामान्य नाम. खूप छान खेळलात. धन्यवाद.